नवीन GST नियम लागू. काय स्वस्त आणि काय महाग, जाणून घ्या सोप्या पद्धतीने. भारताच्या कर प्रणालीत GST 2.0 आजपासून एक मोठा बदल लागू झाला आहे. नवीन वस्तू आणि सेवा कर GST 2.0 आता देशभरात लागू करण्यात आला आहे. सामान्य माणसाला दिलासा देण्यासाठी आणि वस्तू स्वस्त करण्यासाठी सरकारने संपूर्ण कर रचनेचे सुलभीकरण केले आहे. सप्टेंबरच्या सुरुवातीला GST कौन्सिलने GST 2.0 या बदलाला मान्यता दिली होती. याचा थेट परिणाम बाजारपेठेवर होईल. आजपासून जेव्हा तुम्ही वस्तू खरेदी करता, तेव्हा अनेक वस्तू पूर्वीपेक्षा स्वस्त होतील, तर इतरांच्या किमती वाढतील. GST 2.0. आता फक्त दोन करदर. पूर्वी GSTमध्ये अनेक कर स्लॅब होते: 5%, 12%, 18% आणि 28%. यामुळे केवळ व्यापाऱ्यांनाच गोंधळात टाकले नाही, तर सामान्य लोकांनाही प्रत्येक वस्तूवर किती कर आकारला जातो हे समजणे देखील कठीण झाले होते. आता सरकारने कर प्रणाली सोपी आणि सुव्यवस्थित केली आहे. फक्त दोन कर स्लॅब असतील, 5% आणि 18%. तथापि सरकारने काही वस्तूंवर जास्त कर लादले आहेत, ज्यांना सिनटॅक्स म्हणून ओळखले जाते. हे आरोग्यासाठी हानिकारक मानले जाणारे पदार्थ आहेत, वजा जसे की तंबाखू, अल्कोहोल आणि पानमसाला. यावर 40% कर आकारला जाईल. काही वस्तूंवरील GST दर शून्यावर आणण्यात आला आहे. GST 2.0. अन्न आणि पेये आता स्वस्त झाली आहेत. आजपासून अनेक दैनंदिन वस्तू स्वस्त झाल्या आहेत. पूर्वी यावर 12% कर आकारला जात होता, परंतु आता त्यांना 5% स्लॅबमध्ये ठेवण्यात आले आहे. याचा अर्थ असा की साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, बिस्किटे, स्नॅक्स, ज्यूस आणि तूप यासारख्या वस्तू आता कमी किमतीत उपलब्ध होतील. सलून, स्पा, जिम आणि योगासारख्या सेवांवर आता 18% ऐवजी फक्त 5% GST लागेल. GST 2.0. Refrigerator, AC आणि टीव्हीवर सवलत. एअर कंडिशनर, रेफ्रिजरेटर, डिशवॉशर आणि मोठे टेलिव्हिजन यांसारखी महागडी घरगुती उपकरणे आता स्वस्त झाली आहेत. पूर्वी यावर 28% कर आकारला जात होता, परंतु आता तो 18%पर्यंत कमी करण्यात आला आहे. यामुळे त्यांच्या किमती अंदाजे 7 ते 8% कमी होतील. घर बांधणाऱ्यांसाठी देखील चांगली बातमी आहे. सिमेंटवरही आता कमी दराने कर आकारला जाईल, ज्यामुळे घर बांधणे स्वस्त होईल. GST 2.0. दुचाकी आणि लहान गाड्याही स्वस्त. GST 2.0. या नवीन GSTमुळे ऑटोमोबाईल क्षेत्रालाही दिलासा मिळाला आहे. 1200 सीसीपेक्षा कमी इंजिन असलेल्या छोट्या गाड्या आता स्वस्त होतील, कारण त्यावरील कर 28%वरून 18%पर्यंत कमी करण्यात आला आहे. 350 सीसीपेक्षा कमी क्षमतेच्या बाईक आणि स्कूटर देखील 18% कर दराखाली आल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या किमती कमी होतील. GST 2.0.
विमा खरेदी करणे आता स्वस्त होईल. विमा प्रीमियमवरही सवलत देण्यात आली आहे. पूर्वी विमा सेवांवर 18% कर आकारला जात होता, ज्यामुळे लोकांना आरोग्य आणि जीवन विमा खरेदी करणे महाग झाले. आता सरकारने हे कमी केले आहे. काही विमा योजना कमी कर दराखाली आणल्या आहेत आणि काही पूर्णपणे करमुक्त करण्यात आल्या आहेत. यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबांना परवडणाऱ्या विमा पॉलिसी मिळवणे सोपे होईल आणि अधिक लोकांना आरोग्य आणि जीवन विमा मिळू शकेल. GST 2.0 दशांश. किंमतीत वाढ. तंबाखू, बिडी आणि पान मसाल्यावरील कर 40% वर राहील. पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीत सध्या यामध्ये कोणताही बदल झालेला नाही, कारण ते अद्याप GSTच्या कक्षेत येत नाहीत. त्यामुळे इंधनाच्या किमतीतही कोणतीही सवलत अपेक्षित नाही. दरम्यान, लक्झरी कार आणि एसयूव्हीवरील कर 40%पर्यंत वाढवण्यात आला आहे. शिवाय 350 सीसीपेक्षा जास्त क्षमतेच्या बाईकवरील कर देखील वाढतील, ज्यामुळे किंमती वाढतील. शिवाय शीतपेय आणि फ्लेवर्ड वॉटरसारख्या थंड पेयांच्या किमती देखील वाढतील. तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोचण्यास मदत होईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.